तिसगावचा पाणी प्रश्न पुन्हा ऐरणीवर, ग्रामस्थांचे धरणे आंदोलन. पाथर्डी तालुक्यातील तिसगाव येथे पिण्याच्या पाणी प्रश्नाविरोधात संतप्त ग्रामस्थ आणि महिला भगिनी यांनी मंगळवार दिनांक तीस डिसेंबर दोन हजार पंचवीसला ग्रामपंचायत कार्यालयासमोर धरणे आंदोलन केले.
काय पाहिजे तुम्हाला? पाणी द्या आम्हाला. काय पाहिजे तुम्हाला? पाणी द्या आम्हाला.
तिसगावला अतिवृष्टी झालेली असताना देखील आज गावाला दोन दोन महिने पिण्याच्या पाण्याची प्रतीक्षा करावी लागते. यापेक्षा दुर्भाग्य कोणते असावे, असा प्रश्न ग्रामस्थांनी उपस्थित केला. ग्रामपंचायत प्रशासनाच्या निष्काळजीपणाला आणि त्यांच्या आडमुठ्या धोरणाविरोधात ग्रामस्थांनी निषेधाच्या घोषणा देत ग्रामपंचायत परिसर दणदणून सोडला. मिरी तिसगाव योजनेचे चाळीस ते पंचेचाळीस लाख रुपये थकबाकी असल्याने आणि ग्रामपंचायतने वेळेवर पाणीपट्टी न भरल्याने गावाला पाणी टंचाईचा सामना करावा लागत आहे. मात्र आंदोलन सुरू झाल्यानंतर तत्काळ तीन लाख रुपयांचा धनादेश थकबाकी पोटी वर्ग केल्यानंतर तत्काळ सामाजिक कार्यकर्ते मनसूर पठाण व इतर ग्रामस्थांनी मिरी तिसगाव पाणी समितीला विनंती केल्यानंतर तिसगावला पाणी पुरवठा सुरळीत झाला असून झोपी गेलेल्या प्रशासनाला जागे करण्याचे काम लोकशाही पद्धतीने आंदोलनकर्त्यांनी केलेले आहे. या दोन ते चार दिवसात पाचंबा विहिरीचे पाणी देखील गावाला वितरित होईल, याचेही नियोजन ग्रामपंचायत प्रशासन आणि आंदोलनकर्त्यांनी संयुक्तपणे मिळून एकमेका सहाय्य करू अवघे धरू सुपंथ या मार्गाने ग्रामहितासाठी केलेले आहे. या प्रसंगी ज्येष्ठ नेते विक्रम ससाने, संजय लवांडे, प्रदीप ससाने, नितीन लवांडे, रफिक सर, दिनेश ससाने, सचिन साळवे, नितीन खंडागळे, प्रसाद देशमुख, समर्थ मांजरे, नशीर शेख, खुर्शीद शेख, रशिदा मनियार, शबाना पठाण, अर्शद शेख, सोनम शेख, मीनाताई गारदे, मीराताई भामरे, महेश विधाते, राजू नाईक, अशोक माळी, अनवर शेख यासह अनेक महिला भगिनी आणि ग्रामस्थ उपस्थित होते. पाणी प्रश्नी ग्रामस्थांचा उठाव झाल्याने त्वरित पाणी पुरवठा सुरू झाला असून लोकशाहीत किती ताकद आहे हे पुन्हा एकदा ग्रामस्थांनी सिद्ध करून दाखविले आहे.
आपल्याला आजच उपोषण करावं लागत नाही. आता माझं वय जवळजवळ पासष्ट वर्षे, त्यावेळेसपासून आम्ही आंदोलन पाहतो पाणी पाण्यासाठी. आता हे शेवटचंच आंदोलन असेल बरं का मनसुख भाई. आता गाव बंद केलं, रस्ता बंद केलं, काही झालं तरी आता याचा उपयोग उभं आपण खाऊन पिऊन येऊन इथं बसू, त्याचा उपयोग नाही. काहीतरी याच्यावर ठोस सगळे तरुण पोरांनी घ्या माणसं भाई, तुमच्या मागं आम्ही सर्व गाव.
मंसूरभाई तुम्हाला खोटं नाही सांगत, तीन वेळेस मी जनरल मिटिंगला सांगितलं आपले दोन बोर मोकळे. रफीभाई तुम्ही सुद्धा होते त्यावेळेस. मी दोन बोरचं पाणी गावापर्यंत पाईप, फक्त दोन पाईप टाकायचे होते टाकी, म्हणलं दोन गल्ल्या तर भागते का नाही. तुळजापूर गुरुवारपेठ आणि कोट भागत होतो, दोन दिवसांनी तिकडं पाणी गेलं असतं. अजून मी दोन बोरचं पाणी कंटिन्यू द्यायला डायरेक्ट एक रुपया न घेता. हे भाऊ.
सर्वप्रथम अकार्यक्षम असणाऱ्या तिसगाव ग्रामपंचायतचा निषेध करतो. पाणी नाही, लाईट नाही, गटार नाही, रस्ते नाही, काहीच नाही. मग तुम्ही काम करता कशाला? ग्रामपंचायतला टाळा लावून घरी जाऊन बसा ना सगळेच. जर समजा या पाण्याच्या प्रश्नाकडे तुम्ही दुर्लक्ष केलं तर येत्या सव्वीस जानेवारीच्या आतमध्ये आम्ही याच्यापेक्षा मोठं आंदोलन करू. तिसगाव मधून सुरू करून थेट कलेक्टर ऑफिस किंवा सीओ ऑफिस पर्यंत पायी जाण्याची वेळ जरी आली तरी तिथं जाऊ आणि तिथं बसू. हे तुम्हाला इशारा देतो आणि दोन शब्द थांबवतो.
या ठिकाणी उपस्थित या यासाठी राहिले आहे की या तिसगाव या शहरामध्ये किंवा या गावामध्ये पाण्याची खूप मोठी समस्या उद्भवली आहे. तर मला या ठिकाणी एकच मुद्दा मांडायचा आहे की पुढील जे ग्रामपंचायत सदस्य असो किंवा कोणी असो मोठे पदाधिकारी, त्यांनी या ठिकाणी दखल घ्यावी ही माझी नम्र विनंती. पाण्याच्या संदर्भात खूप मोठी समस्या उद्भवलेली आहे, तर त्यांनी दखल घ्यावी हीच माझी विनंती आहे.
आम्हाला का पाणी नाही आलं? दोन महिने झाले तरी पाण्याचं कुणी काळजी घ्यायना. लोक रस्त्यावर उतरतो, किती वेळेस आंदोलन केले, आमरण उपोषण केलं, तरी लोकांनी आमच्या तिसगावकडे अजिबात लक्ष देऊ राहिलं नाही. आम्हाला असं वाटतं की आता काय करावं, एवढं करून बी जर पाणी येत नसल, हे आले ते आले सगळेच आले, सगळे येतात बी काय म्हणतात आम्ही पाणी तुम्हाला देणार आहे, परंतु दोन दोन महिने जर पाणी नाही आलं तर तुम्ही सांगा या लोकांनी जगायचं कसं, कामाला जायचं, किती दिवस घरी राहायचं? पाण्यासाठी लोक कामं बुडून घरी राहतात, तरी कोणी म्हणतं आज येईन उद्या येईन, हे असंच चालू आहे. मला तर काय वाटतं पट्टीच माफ करायला पाहिजे, कारण का पाणी येतं किती वेळा तुम्ही सांगा ना. पट्टी का घेता तुम्ही, पट्टी घ्या, पण तसं तुम्ही कधी घरी पाणी सोडा ना, तसं तुम्ही पाणी बी सोडा ना, आठ दिवसाला पाणी सोडा. आम्ही तुम्ही आम्ही तुमच्या सग स्वतः येऊ पट्टी वसूल करायला, दर महिन्याला भरू, पण तुम्ही फक्त एवढं सांगा आम्हाला का पाणी आम्ही तुम्हाला आठ दिवसाला पाणी देतो म्हणून.
आपण मोठमोठ्या गप्पा मारतो, विकासाच्या गप्पा मारतो, बाजारपेठेच्या गप्पा मारतो, अनेक पुढारी येतात, मोठाले भाषणं करून जातात, मतं घेऊन जातात, विकास होत नाही, पाणी काय आपल्याला भेटत नाही. अतिवृष्टी झालेली असताना, एवढं पाणी वाहत असताना तिसगावकरांना पिण्यासाठी पाणी मिळू नये याच्यासारखं दुर्दैव मला दुसरं कुठलं वाटत नाही. तर आपली पाच आंब्याची जी पाणी पुरवठ्याची विहीर आहे त्यामधून जुनी पाईपलाईन आहे ती दुरुस्त करून आपल्याला पाणी सुरू करावं.
आ- कुठला ना कुठला त्याच्यात एक निर्णय काढून ग्रामस्थाला न्याय देण्याची भूमिका प्रशासनाने घ्यावी अशी विनंती करतो आणि थांबतो.
आज अतिशय म्हणजे क्रोधात्मक लोक झालेले आहेत. आपल्याकडं दोन महिने झाले पाणी नाही, नद्या ओसंडून वाहत आहेत, प्रत्येक विहिरीत लागेल तेवढं पाणी आहे, तरी पण इथं पिण्याच्या पाण्याची सोय नाही. भाऊसाहेब सरपंच, आम्ही पण ग्रामपंचायत होतो याच्या आधी, दुष्काळ पडला होता, आम्ही एका दिवशी बारा बोर घेतले, प्रत्येक वार्डात दोन. त्यानंतर झेडपी मधून निवडून घेऊन इथपर्यंत पाईपलाईन आणली, लोकांना पाणी पाजण्याचं काम केलं. तुम्ही जर लक्ष घातलं तर नक्कीच हा प्रश्न सुटण्यासारखा एवढा मोठा प्रश्न नाही, परंतु तुम्हाला लक्ष घालायचं नसलं तुम्ही बिंदास सांगा, लिहून द्या आम्हाला का आमच्या ज्याने पाण्याची सोय होणार नाही, आम्ही एवढे बसलेलो आहेत ना, एवढ्याने जरी मनावर घेतलं तर इथं पाणी आणू शकतो. पण तळ भरलेलं आहे, विहीर भरलेली आहे, आणि तरी तरी जर पाणी येत नसेल तर त्या सारखं दुर्दैव या तिसगावचं नाही. तुमचं पाणी दोन महिन्यातून एकदा पाणी आहे ना, आणि त्याच्या दारात तुम्ही पट्टीला ताकदवर ताकद चालू आहे, कोण पट्टी भरण आणि कशी पट्टी भरणार आहे? फक्त आमची एवढी एकच मागणी आहे, तुम्ही आम्हाला सांगा, आमच्याच्यानी होत नाही, मामा तुम्ही चला किंवा मनसूरभाई तुम्ही चला, अक्षय तू चल, किंवा एवढ्या मायला घेऊन तुम्ही म्हणता तिथं आमची यायची तयारी आहे, फक्त आम्हाला पाण्याची सोय झाली पाहिजे एवढ्याच या ठिकाणी सांगतो. यावेळेस तुम्हाला जास्त त्रास देत नाही, पुढच्या वेळेस आठ दिवसात पाणी नाही आलं तर लगेच रस्ता रोको ग्रामपंचायत समोरच होईल, आजच त्यांना नोटीस देऊन टाका, एवढ्याच या ठिकाणी सांगतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
तिसगावचा पाणी प्रश्न म्हणजे एक मोठा गहन विषय. मागील बऱ्याच वर्षापासून असं वाटत होतं का मिरी तिसगावचं पाणी येईल, ते पाणी भेटलं नाही. त्याच्यानंतर नवीन योजना एकशे पंचावन्न कोटीची झाली, ते पण पाणी ते ते देखील पाणी भेटलं नाही. असं वाटतं का तिसगावचा पाणी प्रश्न नेमका कुठं गुंतलेला आहे हे कळत नाही. बरं, याच्यातून पाणी मिळत होतं पाचांबापासून, तर ते बंद झालं, त्याचं नेमकं काय आहे ते कळाना. गावामध्ये इतकी लोकांची ओरड आहे, महिलांना त्या पाण्या वाचून अक्षरशः अक्षरशः हेळसांड होते त्यांची. गावामध्ये पाणी सुटल्यानंतर दोन महिन्यानंतर पाणी येतं, ते पाणी इतकं लिकेज आहे, गल्लीतून अक्षरशः पाण्याचा लो लोंढा वाहतो, ते लिकेज देखील कोणी काढत नाही. लिकेज कडे कोणाचं लक्ष नाही, ते लिकेज काढावं. त्या आमच्या गल्लीत तर इतकं पाणी साचलेलं असतं, अक्षरशः डो डोह निर्माण होतो त्या, त्या ठिकाणी. कितीतरी लोक त्या डोहामध्ये पडलेले आहेत.
तर या ज्याकडं लक्ष द्यावं आणि लवकरात लवकर असं लोक नुसतं इतकं आपल्या तिसगाव परिसरात इतका पाऊस झाला, अख्ख्या महाराष्ट्राला माहिती आहे तिसगावमध्ये पाऊस झाला आणि आपल्याला पिण्याला पाणी नाही, आपल्याला किती अतिशय शोकांतिका आहे आपल्याला.
सर्वप्रथम आलेले सर्व मस्त यांचे खूप खूप धन्यवाद आणि आभार. मित्रांनो, आपण जून दोन हजार पंचवीस ला माननीय कलेक्टर ऑफिस नगर या ठिकाणी पाण्यासाठी आपण उपोषण केलं होतं. आपण त्या ठिकाणी पाण्याची जी आपली मागणी होती आपण पाठपुरावा केला असता असं निदर्शनास आलं की मिरी तिसगाव प्रादेशिक पाणी पुरवठा समिती आपल्या तिसगावला पाणी वाटपाच्या बाबतीत व्यवस्थित भूमिका घेत नाही, प्रामाणिकपणाची भूमिका घेत नाही. ज्यावेळेस आपल्याला हा प्रश्न उभा राहिला त्यावेळेस आपण त्या दुखण्याला मात म्हणून नगर या ठिकाणी मिरी तिसगाव प्रादेशिक पाणी पुरवठा समितीची आपण विचारपूस केली. त्या ठिकाणी आपण त्यांना पाठपुरावा केला. त्या ठिकाणी आपल्याला त्यांनी लेखी पत्र दिलं जून मध्ये का आम्ही तुम्हाला व्यवस्थितरित्या तिसगावला आठ ते दहा दिवसाला पाणी वितरित करू. हे त्यांचं लेखी आश्वासन आमच्याकडे आजही सन्माननीय अधिकारी उपस्थित आहेत या ठिकाणी. तुम्हाला पाहिजे असेल तर मी त्याची झेरॉक्स तुम्हाला देऊ शकतो. दुखणं त्यावेळेस वेगळं होतं, तिसगावला पाणी का येत नाही, आपण त्या ठिकाणी त्या दुखण्यावर तो उपचार म्हणून तो उपचार आपण त्या ठिकाणी नगर या भागाला गेल्यावर कलेक्टर ऑफिस समोर आपण उपोषण केलं, त्यांच्याकडून लिहून आणलं. आज त्या गोष्टीला सहा महिने झाले. आज ते अधिकारी मिरी तिसगाव प्रादेशिक पाणी पुरवठा समितीचे अधिकारी आपल्या शब्दाला पूर्णपणे ठाम आहेत, पूर्णपणे ठाम आहेत ते. आजही आठ ते दहा दिवसाला पाणी पुरवठा करण्यास ते सक्षम आहेत, ते देणार आहेत. आजही फोन करून त्यांना विचारलं तर ते पाणी पुरवठा आठ ते दहा दिवसाला द्यायला तयार आहे. मग चूक कुठं झाली? तर चूक झाली आपण सहाव्या महिन्यात जून महिन्यात उपोषणाला बसलो होतो, त्याच्या आधीपासून सात ते आठ महिने झाले तिसगाव ग्रामपंचायतनी पाणीपट्टी एक रुपया देखील भरलेली नाही. हा आमचा स्पष्टपणे आरोप आहे. मागच्या आठवड्यात तिसगाव ग्रामपंचायतने फक्त एक लाख रुपये मिरी तिसगाव प्रादेशिक पाणी पुरवठा समितीला अदा केलेले आहे, आम्ही त्याला मान्य करतो. ज्यावेळेस आम्ही मिरी तिसगाव प्रादेशिक पाणी पुरवठा समितीच्या लोकांना विचारपूस केली, तुम्ही तुमच्या वाद्याला पक्के आहेत का,
ते म्हणले आहेत, परंतु चूक ही झाली का तुमच्या ग्रामपंचायतने सात ते आठ महिने झाले एक रुपया देखील भरलेला नाही. जोपर्यंत तिसगाव ग्रामपंचायत पाच लाख रुपये भरत नाही तोपर्यंत आम्ही पाण्याचा एक थेंब देखील तिसगावला सोडणार नाही. ही स्पष्ट भूमिका मिरी तिसगाव प्रादेशिक पाणी पुरवठा समितीने घेतलेली आहे. गाव जिथं आहे आम्ही तिथं उपचार करणार, जखम जिथं आहे आम्ही त्या ठिकाणी मलमपट्टी लावणार. आज चूक तुमची आहे. मागच्या वेळेस आम्ही तुमच्याकडे नाही आलो, आम्हाला माहिती होतं तुमच्याकडे काही नाहीये. आम्हाला माहिती होतं मिरी तिसगाव प्रादेशिक पाणी पुरवठा समिती जबाबदार आहे, आम्ही त्यांचा जाब विचारला. आज आम्ही तुम्हाला जाब विचारतोय. आमची आज मागणी ही आहे साहेब, तो संप राहू द्या. गावाची लोकसंख्या वाढलेली आहे, गावासाठी त्वरित पंचवीस लाख लिटर पन्नास लाख लिटर संपाची मागणी करा. गुरुवार पेठेमध्ये एक गल्ली जी अशी आहे त्या ठिकाणी हायवेचं काम झालं, पाईपलाईन खणली, त्याच्यानंतर पाईपलाईन न होता तीन वर्ष झाले या प्रभागाला, या भागाला पाणी नाही.
आपल्या परिसरातील घडामोडी पाहण्यासाठी आमच्यासोबत कनेक्ट राहा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. कॅमेरामॅन सफवान शेखसह प्रतिनिधी अक्षय साळवे, Gav Kheda News, आपलं गाव आपली बातमी.